ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट रोजी वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी निधन झालं. त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच marathi कलाकारांसह चाहत्यांनाही मोठा धक्का बसला. ज्योती चांदेकर यांनी marathi मालिका, नाटक, सिनेमा अशा तिन्ही माध्यमातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. ज्योती चांदेकर यांच्या पश्चात दोन मुली आहेत, पौर्णिमा पंडित पुलन आणि लोकप्रिय अभिनेत्री तेजस्विनी पंडित. आज आईच्या आठवणीत पौर्णिमाने भावनिक इंस्टाग्राम पोस्ट शेअर केली आहे. तिने पोस्टद्वारे म्हटलं, मला कळायला लागलं त्या वयापासून आपली आई बाकीच्या मित्रमैत्रिणींच्या आयांपेक्षा वेगळी आहे, हे हळूहळू कळू लागलं होतं. आई मला आणि तेजूला कधीच पुरायची नाही. तिचा हवा तेवढा सहवास मिळायचा नाही, म्हणून मी आईच्या नाटकांना जायचे. विंगेमधून प्रेक्षक किती आलेत हे छोट्याशा फटीमधून लपून बघायचे आणि नेहमी ती गर्दी बघून मला आश्चर्य वाटायचं की माझ्या आईला बघायला एवढे लोक येतात. वर्दीवाले आणि नाटक सिनेमांमध्ये काम करणारे घरी कधी येतील याचा पत्ताच नसतो, असं माझी आजी म्हणायची. तेव्हा आपली आई या प्रेक्षकांना छान वाटावं म्हणून तिची कला सादर करत कायम दौऱ्यांवर असते आणि आपल्यापासून लांब असते, हे डोक्यात बसलं होतं. माझ्याहीपेक्षा प्रेक्षकांचं आईवर जास्त प्रेम आहे हे मला एक मुलगी म्हणून कधीच पटलं नाही. पण आई आता गेली, अशी अचानक आम्हाला सोडून गेली. अजूनही सोशल मीडियावर पूर्णा आजीला रिप्लेस करू नका, तिची जागा कोणीच घेऊ शकत नाही, पूर्णा आजी गावाला गेली आहे असं दाखवा, हीच खरी श्रद्धांजली, अशा अगणित कमेंट्स पाहून आपल्या आईने काय कमावून ठेवलं, किती प्रेक्षक जोडले आहेत याची प्रचिती आली. आता पटतंय, कलाकार हा आधी प्रेक्षकांचा असतो, मग घरच्यांचा असतो. माझी आई म्हणजे ज्योती चांदेकर पंडित, एक रंगकर्मी कलाकार. या दुःखात आमच्यासोबत उभ्या राहिलेल्या, आमचा आधार झालेल्या सर्व कुटुंबियांचे, मित्रपरिवाराचे आणि प्रेक्षकांचे मनापासून आभार, असं म्हणत तेजस्विनीने भावना व्यक्त करत प्रेक्षकांचे आभार मानले.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.